CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आशिया खंडातील सर्वात मोठी पतसंस्था Buldhana urban multistate cooperative credit सोसायटीच्या मराठवाडा विभागामध्ये मागील काही दिवसांपासून फार मोठ्या प्रमाणावर खळबळ माजली असून मराठवाड्यातील प्रामुख्याने जिंतूर, मानवत, चारठाणा या भागात नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचे दिसून येत आहे. मागील काही दिवसांपासून बँक बुडणार असल्याची अफवा पसरल्याने मुदत ठेव, तारण सोने, तारण बचत ठेव खात्यातील रकमा मोठ्या प्रमाणावर काढून घेण्यास नागरिकांनी सुरुवात केली आहे. जालनाच्या बदनापूर येथील बुलढाणा अर्बन बँकेच्या पतसंस्थेत बँक बंद होणार असल्याच्या अफवांमुळे एकच खळबळ उडाली. या अफवांवर विश्वास ठेवत मोठ्या संख्येने ठेवीदारांनी बँकेसमोर गर्दी केली. मात्र या सर्व अफवा निराधार असल्याचं स्पष्ट करत बुलढाणा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक यांनी बँकेची आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत असल्याचा दावा केला आहे. बदनापूर येथील बुलढाणा अर्बन बँक बंद होणार असल्याच्या अफवा परिसरात पसरल्या. यामुळे अनेक ठेवीदार आणि खातेदारांनी घाबरून बँकेत धाव घेतली आणि बँकेसमोर मोठी गर्दी उसळली. काही ठेवीदारांनी ठेवी काढण्यासाठी तर काहींनी तारण ठेवलेलं सोनं परत घेण्यासाठी बँकेत गर्दी केली होती. दरम्यान या अफवांवर प्रतिक्रिया देताना बुलढाणा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक यांनी बँकेची आर्थिक परिस्थिती उत्तम असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यांनी सांगितलं की सध्या बँकेकडे सुमारे 4000 कोटी रुपयांची कॅश सिक्युरिटी उपलब्ध आहे, तर 1500 कोटी रुपयांची गृहकर्जे सुरक्षित स्वरूपात प्रलंबित आहेत. तसेच ठेवीदारांनी तारण ठेवलेलं सोनं हवं असेल तर ते कधीही बँकेतून घेऊ शकता, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. मात्र खातेदारांनी विनाकारण घाई गडबड करू नये, कारण अशा अफवांमुळे खातेदारांचं आणि संस्थेचंही आर्थिक नुकसान होऊ शकतं, असा इशाराही त्यांनी दिला. खातेदारांनी बँकेची आर्थिक स्थिती समजून घेत शांतपणे आणि विचारपूर्वक निर्णय घ्यावा, असं आवाहन करत बुलढाणा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक यांनी सर्व ठेवीदारांना विनंती केली आहे. अफवांवर विश्वास न ठेवता खातेदारांनी अधिकृत माहितीवरच भरोसा ठेवावा, असं आवाहन बँक प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. CCN news editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.